तर अ, प्रेक्षकांनो नमस्कार. आपण पाहता Mandal News चॅनल आणि Mandal News चॅनल पाहणाऱ्या सर्व प्रेक्षकांचं मी स्वागत करतो. महानगरपालिकेची रणधुमाळी आता चांगली रंगली आहे आणि रंग चढतच चढत असून आज आपल्यासोबत चर्चेसाठी आहेत शिवसेनेच्या नेत्या प्रीतीताई बंड. सर्वप्रथम तर आपल्या मंडल न्यूजमध्ये मी तुमचं स्वागत करतो. तर अ, काय तुमची प्लॅनिंग आहे सध्या महानगरपालिकेच्या दृष्टीने, काय तयारी आहे?
अं, जितके जास्ती आमचे येऊ शकतील किंवा आम्ही सिक्स्टी एट उभे केले आहे, तर कमीत कमी आमचे तीस चाळीस तरी निवडून आले पाहिजे, या हिशोबाने आमचं प्लॅनिंग सुरू आहे.
मुद्दे काय आहे यावेळेस तुमचे?
अं, मुद्दे बरेच आहेत. काय आहे, सगळ्यांना माहिती आहे की आठ की नऊ वर्षानंतर इलेक्शन्स होत आहेत, पण या तीन चार वर्षात आपण अ, अमरावतीत जो कचरा बघतोय तो सगळ्यात मोठा मला असं वाटते मुद्दा आहे. सेकंड डम्पिंग, त्याच कचऱ्याचं डम्पिंग. भातकुली साईडला डम्पिंग यार्ड केलं आहे त्यांनी, पण त्याची कंडिशन बघितलं तर फार भयंकर आहे. डम्पिंग यार्ड पण प्रॉपरली झाले पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे माझा शाळेंवर भर आहे. महानग अं, जिल्हा परिषदच्या ज्या शाळा आहेत ते डिजिटल झाल्या पाहिजे असं माझी इच्छा आहे. आणि महानगरपालिकेची इमारत मी मला जायचं कधी काम पडलं नव्हतं, पण संजूभाऊ गेल्यानंतर जेव्हा बऱ्याच ठिकाणी मला जावं लागलं तिथे एक दोनदा, त्याची कंडिशन फार खराब आहे. तर त्या हिशोबाने महानगरपालिकेची जर मला असं वाटतं बिल्डिंग चांगली राहिली तर मला असं वाटते कामाची यंत्रणा ती पण चांगली होईल. फोर्थ थिंग आहे की अं, क्रीडांगण जे प्लेग्राऊंड्स आहेत अलॉट केलेले आहेत किंवा जे आहेत ते खूप अं, सहजासहजी कोणाला दिसत पण नाही आहे, पण ते गायब होत चालले आहे. कोण करतंय काय करतंय सगळ्यांना माहिती आहे, पण लहान मुलांना खेळायसाठी क्रीडांगण हे असलंच पाहिजे.
बरोबर.
या याची माझी इच्छा आहे. तर ती क्रीडांगण कशी व्यवस्थित वेल प्रॉपरली खेळण्यासाठी यूज केल्या जातील हा एक मुद्दा राहील. आणि गटारी भुयारी हा तर मला असं वाटतं बेसिक हे सगळ्या गोष्टी हे आतापर्यंत होऊन जायला पाहिजे होत्या. याच्यानंतर अजून एक पुढचं विजन ठेवून आमच्या डोक्यात बऱ्याचशा गोष्टी आहेत, ते मी तुम्हाला पुढे मांडेलच, पण सध्या बेसिकच गोष्टी आपल्या अमरावतीत होत नाहीये, त्या करणे सध्या फर्स्ट गोष्ट ती आहे की ते ह्या गोष्टी बेसिक गोष्टी झालेल्या पाहिजे.
अ, एकनाथजी शिंदे साहेब येऊन गेले, त्यांची प्रचार सभा झाली, तर अ, त्यानंतरचा जो मतदाराचा कल आहे, काही तफावत वाटते का, आणखी जोरात आहे का, काय सांगाल?
तफावत आहे, कारण साहेब जे बोलले तर लोकांचा विश्वास आमच्यावरचा वाढला आहे. आणि त्यांनी जे सांगितलं की अमरावतीचा विकास मी करणारच आणि अमरावतीत झेंडा हा शिवसेनेचाच राहील, ज्या विश्वासाने ते बोलले आणि तुम्ही बघत असाल की साहेब जे बोलतात ते करतात, हा विश्वास लोकांमधला वाढलाय.
शिवसेनेला?
लाडकी बहीण योजना असो, बाकी अज अनेक गोष्टी असो, त्यांनी जे मुफ्त शिक्षण केलं आहे मुलींचं, तो एक मोठा भाग आहे. त्याच्यामुळे लोकांना हे माहीत झालं की साहेब जे बोलतात ते करतात. आणि इथे येऊन जेव्हा त्यांनी म्हटलं की मी इथल्या विकासासाठी जातीने लक्ष देईल, तो विश्वास आता लोकांना बसलाय. त्याच्यामुळे आमच्याकडे लोकांकडे चा पाहायचा जो कल आहे तो एक विश्वासाचा आम्हाला नक्की दिसतो. आणि त्याच्यामुळे मला असं वाटतंय की धनुष्यबाण नक्कीच इथे डिसाइडिंग फॅक्टर राहील.
अ, तुमचे नगरसेवक जे तुम्ही मला असं वाटतं जास्तीत जास्त चोवीस ते पंचवीस घंट्यातच तुम्ही ते फायनल केले युती तुटल्यानंतर.
आमची तयारी पूर्णच होती दादा, कारण आम्ही बरेचदा बघितलंय की युतीचा जो विषय आहे तो असाच असतो, ते आपल्याला इथपर्यंत ओढतात, तोडायच्या मार्गावर असतात.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म.
त्याच्यामुळे कुठेतरी बॅक ऑफ the mind आमचं होतं. त्याच्यामुळे काही ठिकाणी हां थोडी गडबड झाली, पण बऱ्याचशा ठिकाणी आम्ही आमचं सेटअप करून ठेवलेलं होतं. त्याच्यामुळे तुम्ही असं म्हणू नाही शकत की सात आणि आठ तासात आम्ही एवढं केलंय. तयारी पूर्ण होती, पण तरी आमचं एक जी बोलणी सुरू होती त्याच्यावरून असं वाटत होतं की होऊन जाईल. लास्ट मोमेंटला जे त्यांनी माइंड गेम्स म्हणा, पण अजून काही म्हणा, की जे त्यांची रणनीती ती लास्ट मोमेंटला त्यांनी आम्हाला असं आणि एक वाजता केलं. That was really disgusting की रात्री एक वाजता. पण thank God आमची आधीची तयारी होती, त्याच्यामुळे आम्हाला पाच ते सहा तास मिळाले आणि त्यात आम्ही जे करायचं ते केलं.
आता युतीची गोष्ट निघालीच तर नेमकं असं काय झालं तुटण्यासारखं काही आपल्या मतदारांना सांगू इच्छिता?
बघा, आम
म्हणजे आपलं म्हणणं काय होतं, त्यांचं म्हणणं काय होतं, म्हणजे हा.
साहेबांनी, शिंदे साहेबांनी आम्हाला पहिलेच सांगितलेलं की सन्मानजनक जर जागा मिळत असतील तर आपण युतीत लढू, नाहीतर तुम्ही सांगा मला काय करायचं.
हम्म.
आणि सुरुवातीला जेव्हा युतीची बोलणी झाली तेव्हा मी तर नव्हती, पण नंतरच्या ह्याच्यात मी होती आणि लास्ट मोमेंटपर्यंत होती. जागांचं थोडंफार वर खाली वर खाली होतं. पण जेव्हा आमच्या लक्षात आलं की जे आमचे सिटिंग नगरसेवक आहे त्यांच्याही तिकिटांचा तो विचार करतायत, मग आम्ही ठरवलं की आता एकटं लढायचं.
हम्म.
कारण सन्मानजनक तर सोडा, जर सिटिंगच मिळत नसेल तर त्याला अर्थ नव्हता.
म्हणून
म्हणून आम्ही मग ठरवलं, तोडलीपेक्षा आम्ही ठरवलं की आम्ही पूर्ण लढू.
वेगळं झालेलं बरं.
स्वतःच्या गाडीत बसलेलं कधी बरं, चालक मालक आम्हीच आहे. ते काय झालं होतं, स सरकारी गाडीत बसल्यासारखं झालं होतं.
बरोबर.
सगळ्या प्रकारचे लोक गुद बसवा, गुदमरून बसवा, दाटीने बसवा. हे असं झालंय की आमचीच मोठी गाडी, प्रायव्हेट गाडी, आम्हीच चालक आम्हीच मालक, साहेब मालक.
तुम्ही प्रायव्हेट केली आता गाडी. हा बरोबर. आपण जिथं बस म्हणाव थांब, हा ड्रायव्हरले जिथं थांबायला असून तुम्ही थांबवणार तर हा
हा, जिथे नाही आम्ही थांब नाही म्हणणार, पण काय ज्या कुठल्या वेगाने जायचं आणि कुठपर्यंत पोचायचं हे आपल्या हातात गाडी असल्यावर आपल्याला माहित असते.
बरोबर
आणि साहेब आमचे मालक आहेत.
बरोबर. तर शिवसेना नेतृत्व कोणाकडे आहे सध्या, तुमच्याकडे की जगदीश भाऊंकडे? काय म्हटलं जाईल या प्रश्नावर, म्हणजे हे ऑडियन्सचे प्रश्न आहे, काय उत्तर द्याल तुम्ही?
बरं सांगा.
नेतृत्व तर आमच्याकडे मान्य एकनाथजी शिंदे साहेबांचंच आहे. साहेबांचा आदेश हा शेवटचा आदेश असतो. इथे काही काही ते डिस्ट्रीब्यूट झालंय, एकाच्या हातात म्हटल्यापेक्षा प्रत्येकाचं डिस्ट्रीब्युशन झालंय. असं नाहीये की जगदीश भाऊंच्याच हातात आहे किंवा माझ्या हातात आहे, एका हातात नक्की आहे, मान्य एकनाथजी शिंदे साहेबांच्या हातात.
नाही नाही, त्यांच्याकडे तर नेतृत्व आहेच, पण जर आपण स्थानिक पातळीवर पाहिलं तर ते त्यांचं एक माजी राज्यमंत्री, सॉरी पालकमंत्री होते ते. त्यानंतर तुम्ही पण आता नेते आहात, तुमचंही एक वेगळा गट म्हटल्यापेक्षा एक फॉलोअर्स आहेत. तर तसं पाहिलं तर कोणाकडे जास्त कल आहे याकडे काय सांगाल?
बघा, नेते
म्हणजे चलती किसकी आपल्या भाषेत.
चलती किसकी हा हा विषयावर मी याच्यासाठी काही बोलणार बोलायची इच्छा नाहीये, कारण इथले नेते एक अडसूळ साहेब आहेत, जो प्रोटोकॉल पाळला जातो. त्याच्यानंतर जगदीश भाऊ गुप्ता विभागीय आहे, त्याच्यानंतर सचिव अभिजित अडसूळ आहे, उपनेत्यांमध्ये मी येते, धाने पाटील साहेब. तर आम्ही सगळे मिळून सगळे निर्णय घेतोय.
म्हणजे लहान मोठा नाही आहे, आम्ही सर्व मिळून आमचा रथ समोर नेण्याचं कार्य करत आहोत.
नाही, असं काहीच नाही. आणि आमचे नेते असल्यामुळे नेते उपनेते यांचा जो प्रोटोकॉल पाळला जातो त्या हिशोबाने सगळं होत आहे.
हो.
त्याच्यामुळे जनतेच्या मनात हा विषय कसा काय आला मला माहिती नाही, पण कोणाची चालती आहे वगैरे हा विषय नाही. आम्ही युती तोडायची तर आम्ही सगळ्यांनी मिळून घेतलेला निर्णय आहे, त्याच्यामुळे कोणाची चालते आणि कोणाची नाही चालत हा विषय नाही आहे.
हम्म, हम्म. नाही, पण युती संदर्भात सर्वांना असं वाटत होतं की अब जम जाएगा, आता होणार, आता होणार युती, आता होणार.
आम्ही तोडलीच नाही आहे युती, त्याच्यामुळे आम्हाला तर वाटतच होतं होणार आहे. पण सांगून राहिली ना, जो शब्द मी वापरते की माइंड गेम्स, हा एक विषय आहे.
हो हो.
आम्ही त्याला बळी नाही पडलो, मग आम्ही आमचं स्वातंत्र्य केलंय.
अ, काय वाटते तुम्हाला, जर युती झाली असती तर फायदा जास्त झाला असता का नसता? आता तुम्ही स्वतंत्र लढत आहात, युती जर असती तर काही.
बघा, महानगरपालिकेचं इलेक्शन कार्यकर्त्यांचं इलेक्शन आहे,
हम्म. बरोबर
तर त्या हिशोबाने तुम्ही बघाल तर आम्ही आमच्या कार्यकर्त्यांना न्याय दिला.
बरोबर.
त्याच्यामुळे हार जीत हा नंतरचा विषय, पण पक्षासाठी तर आम्ही जिंकलोच आहे, आमच्या कार्यकर्त्यांसाठी तर जिंकलो. विचार करा तुम्ही, जिथे आम्हाला ते पंधरा सोळा जागा देत आहेत तिथे आज सिक्स्टी एट जागांवर आम्ही आहे. आणि आमचा धनुष्यबाण आणि शिवसेना अमरावती आणि बडनेरा मिळून सिक्स्टी एट प्रभाग उमेदवार असून तर बावीस प्रभागांमध्ये आज शिवसेना उभी आहे.
हम्म.
ही खूप मोठी गोष्ट आहे आमच्यासाठी, त्याच्यामुळे आम्ही जिंकलोच आहे.
मतदारांचा प्रतिसाद कसा वाटत आहे?
मी सांगत आहे ना, साहेबांची सभा झाल्यावर लोकांमधला जो विश्वास आमच्यावर आहे तो अतिशय वाढला आहे, कारण त्यांना माहिती आहे, म्हणजे मी सारखं सारखं म्हणते आणि खरी गोष्ट आहे की जे बोलतात ते करतात.
हम्म. हम्म.
आणि बरोबर आहे ना, नकार नगर विकास खातं माननीय एकनाथजी शिंदे साहेबांकडे आहे, त्याच्यामुळे या नगराचा विकास जर करायचा असेल तर सगळ्यांना माहिती आहे की शिवसेना हा सगळ्यात मोठा पक्ष इथे होऊ शकतो आणि होईल प्रगतीच्या हिशोबाने. त्याच्यामुळे त्यांचा जो विश्वास आहे, जो कल आहे, आणि आमच्या पक्षात तुम्ही बघत असाल की ओढताण नाही आहे, डिस्ट्रॅक्शन्स नाही आहे, कधी युती कोणासोबत आहे तुटली आहे असं काहीच नाही आहे. पहिल्या दिवशीपासून आम्ही सिक्स्टी एट जागांवर लढतो आतापर्यंत त्याच्यात आहे. आणि त्याच्यात अशी काही त्याला काय म्हणतात, काय म्हणता येईल, what to से, <laughs> फाटे नाही फुटलेले आहे.
म्हणजे असे फाटे नाही आहे.
एक एका छत्राखाली सिक्स्टी एट लोक उभे आहे.
बरोबर.
There is no disturbances, no obstacles. त्याच्यामुळे
आणखी बडनेराचा काय हाल आहे? कारण की बडनेरात तसं पाहिलं तर सर्वकडे तुमचे फॉलोअर्स आहेच, पण बडनेरा जरा आपला जुना <laughs> भाऊपासून आहे, तर बडनेराची काय स्थिती वाटते?
बघा, बडनेराचा विचार केला तर बडनेरा अतिशय चांगलं राहील आमच्यासाठी.
हम्म, हम्म.
आणि काही ठिकाणी ठीक आहे थोडंफार वरखाली होईल, पण माझा विश्वास आहे की बडनेरा आमच्यासाठी फार चांगलं राहील.
हम्म.
लोकांचा कलही आमच्याकडे. आणि इलेक्शनच्या दरम्यान जे मी बघितलं बडनेरामध्ये की जसं तुम्ही बडनेराच्या आतमध्ये आतमध्ये जाता, जो उद्रेक आहे तिथल्या स्थानिक आमदारांच्या बाबतीत तो खरोखर आहे आणि तो कुठेतरी उफाळून निघेल असं मला वाटतंय.
हम्म. आणि बडनेराचाच विषय निघाला तर संजू भाऊची काही उणीव वाटते का राजकारण? नाही, तसं तर वैयक्तिक तर असेलच, राजकारणात काय वाटते?
त्यांची उणीव तर प्रत्येक ठिकाणी जाणवते आणि मला कुठेतरी खंतही आहे की संजूभाऊ असताना मी या क्षेत्रात कधी आली नाही, कारण त्यांच्याजवळून शिकण्यासारखं खूप काही होतं, पण कुठेतरी त्यांना फॉलो करते मी. त्यांची जागा तर मला नाही वाटत मी कधी घेऊ शकेल, पण त्याचा प्रयत्न नक्की करते. त्यांच्यासारखं सॉफ्ट स्पोकन आणि हार्ड वर्कर, जमिनीचे जे कार्यकर्ते जोडून ठेवले, ती एक कला आहे, ती संजूभाऊंजवळ होती. प्रेमळ, निस्वार्थपणा आणि कुठल्याही कामा काम जेव्हा ते करायचे ते होईस्तोवर त्याचा हे करायचे, काय म्हणतात त्याला, त्याच्या पाठपुरावा करायचा. ते खूप शिकण्यासारखं होतं भाऊंसारखं आणि मी ते करायचा प्रयत्न करते. मला फारसं अजूनही जमत नाही, कारण मी भाऊची जागा तर मला नाही वाटत कधी घेऊ शकेल, पण तो प्रयत्न नक्की करते. कारण आणि मी तेच बघितलंय. कदाचित मला प्रत्येकजण म्हणते की वहिनी तुम्ही कधी असे आक्रमक नसता, कधी हे नाही.
बरोबर.
तर मी म्हटलं मी संजू भाऊंना बघून आहे, त्याच्यामुळे मला असंच वागायचंय, असंच राजकारण असतं हे मला माहीत होतं. हां, भलेही घराच्या बाहेर पडल्यानंतरची दुनिया फार वेगळी होती, आजचं राजकारणही खूप वेगळं झालंय, but I am still I am a old school girl. <laughs> आणि संजू भाऊंना पाहून असल्यामुळे मला असं वाटते मी तशीच राहील असं मला वाटतंय.
आता बडनेराचा विषय निघाला तर सर्वांना म्हणजे जेव्हा आपली आमदारकीची निवडणूक संपली त्यानंतर तुम्ही अनेक प्रसार माध्यमांशी बोलल्या, पण प्रत्यक्षात आता असं सविस्तर बोलण्याचा हा पहिल्यांदाच योग असेल मला वाटते. तर तुम्हाला काय वाटते, बडनेरा मतदारसंघामधून तुमचा पराभव कोण्या कारणाने झाला असेल, काय सांगाल त्याबद्दल, किंवा काय रिझन काय आहे?
पराभव, मला असं वाटतं माझा पराभव झालाच नाहीये. मी लोकांची मनं जिंकली आहे. एक साधारण महिला जेव्हा घराच्या बाहेर पडली, तिला काहीच माहीत नव्हतं. अचानकपणे एक निर्णय घेते की अपक्ष लढायचा, जिथे पक्ष नव्हता, पैसा नव्हता, एक फक्त मी होती आणि माझ्या अवतीभोवती असलेला शिवसेनेचा गराडा, संजय भाऊला मानणारा गराडा आणि सामान्य माणसाचा गराडा. मी मनं जिंकली आहे, मी लोकांना जिंकलंय. त्याच्यामुळे व्यवहारिकदृष्ट्या जे कम म्हणजे in facts, living in facts की बा मी हारली, इलेक्शन हारली आहे, पण खरंच तसं पाहिलं तर मी जिंकली आहे हो, आणि लोकांची मनं जिंकली एकटी राहून, बिगर पक्षाची, बिगर पैशाची.
हम्म.
मी हार तर म्हणतच नाही याला.
त्या टायमात तुम्हाला बच्चू कडू सरांनी सुद्धा सपोर्ट केला, तो प्रसंग कसा काय घडला?
हा,
म्हणजे तुम्ही स्वतंत्र उभ्या होत्या, मग नंतर त्यांचा फोन आला की तुम्ही संपर्क केला, ते कसं काय
बच्चू भाऊंचं बघा, संपर्क केला त्यांनी केला हा विषय नाही आहे.
वेगळा झाला? हा हा
थोडंसं आधी जाऊया, भाऊंच्या वेळेस. बच्चू भाऊ शिवसेनेमध्ये होते पहिले आणि मला वाटते शाखा प्रमुख सगळ्यात पहिले संजू भाऊंनी केलं होतं आणि ती नाते तेव्हाची जुळलेली आहे.
बरोबर बरोबर. हम्म
त्याच्यापेक्षा भाऊ गेल्यानंतर नैना वहिनी ह्या माझ्या अतिशय जवळच्या मैत्रीण म्हटलं तरी चालेल, तर ही अशी नातं जुळलेली होती.
हम्म हम्म हम्म.
आणि कुठेतरी जेव्हा बच्चू भाऊंना असं वाटलं असेल की आपली वहिनी संजू भाऊंची
हो मिसेस
मिसेस एकटी लढते आणि मी त्यांचा समर्थक, त्यांचा कार्यकर्ता म्हणून त्यांनी मला जॉईन केलंय.
बरोबर.
त्यांचं असं म्हणणं होतं की आम्ही आमच्या वहिनींना एकटं नाही लढू देत. असा हा जुळलं आम्ही, म्हणजे असं नाही की त्याच वेळेस आले आणि पाठिंबा, असं काही नाहीये. ही नाती जुनी नाती आहे आणि जुनी नाती तुटत नाही.
बरोबर.
आणि मी खरोखर खूप आभारी आहे बच्चू भाऊंची, कारण अशा वेळेस साथ दिली त्यांनी जेव्हा माझ्या पाठीमागे कोणी नव्हतं.
हम्म. बरोबर.
आणि खरोखर संजूभाऊ त्यांच्यासाठी काय आहे हे त्यांनी दाखवून दिलं.
ते
प्रीती बंड उभी आहे म्हणून नाही, पण प्रीती संजय बंड म्हणून उभी होती आणि ते संजूभाऊंचे कार्यकर्ते, काही म्हणा तुम्ही त्याला. आणि नयना वहिनी माझ्या मैत्रिणी होत्या. ती नाती जी जपली ती त्यांनी नातं जपलंय, भाऊच्या प्रती असलेली त्यांची आस्था जपली आहे. त्याच्यामुळे ते आले काय मी आले काय जॉईन कसं हा विषय नव्हता दादा.
एका एकट्या महिलेला पाहून त्यांना असं वाटलं की कुठेतरी आम्ही आमच्या संजूभाऊंच्या बहिणी म्हणजे बायकोला एक साथ दिली पाहिजे आणि ते त्यांनी केलं.
बरोबर.
त्याच्यामुळे नथिंग पॉलिटिकल.
आणि आता आपण बडनेरा विषयच काढून राहिलो, म्हणजे त्यावरच चर्चा करून राहिलो. त्यासोबत तुम्ही गेल्या म्हणजे याच्या आधी पाच वर्ष तुम्ही शिवसेनेचे उमेदवार म्हणून बडनेरा मतदारसंघामध्ये तुमची तयारी केली, सर्व गाठी भेटी जे तुम्ही करायचं असेल ते केलं आणि ऐन वेळेवर मातोश्रीवरून म्हणजे मला असं वाटते एक दिवसा अगोदरच तिकीट कापण्यात आली. हे कारण काय आहे
तो विचार मी आजही करून राहिली, मला माहिती नाही.
माहित नाही.
पण मला फोन पण नाही आला की तुमची तिकीट कटली.
हम्म.
डायरेक्ट जे काही झालं ते तुम्हाला माहिती आहे, घोषणाच झाली.
हो. हम्म.
पण नंतर जेव्हा इलेक इलेक्शन झालं त्याच्यानंतर उद्धव साहेबांनी मला बोलवलं होतं, म्हणजे असं नाही की बोलवलं नाही.
हम्म. हम्म. हम्म.
तेव्हा साहेब म्हणाले दोन मिनटं आपण दोघं बोलूया.
हम्म.
तर त्यांचा पहिला प्रश्न मला होता की हे तू काय केलं?
हम्म.
आ, मी साहेबांना म्हटलं, साहेब तुम्ही आमच्यासाठी सगळं काही आहे.
हम्म.
आजही उद्धव साहेब माझ्यासाठी उद्धव साहेबच राहतील, तो काही भाग नाही आहे.
हम्म. हम्म.
पण तेव्हा मी साहेबांना म्हटलं की साहेब मला हे काही करायचं नव्हतं, पण आपण ग्राउंड लेवलवर जात नाही, तिथली रियालिटी आपल्यापर्यंत पोचत नाही, हे कुठेतरी या गोष्टीतून दिसून आलं.
हम्म. हम्म.
म्हटलं साहेब तुम्ही खूप मोठे आहे, म्हटलं असं बोलून मला तुमचा अपमान करायचा नाही आहे, पण फॅक्ट्स खरोखर मातोश्रीपर्यंत जातात का हा एक मोठा प्रश्न आहे म्हटलं.
हम्म.
असं झालं ते.
म्हणजे कळलंच नाही अजून.
अजून मला सुद्धा कळलं नाही. आणि साहेब माझ्यासाठी आजही खूप मोठे आहेत. मी त्यांना हा प्रश्नही केला नाही, पण त्यांनी जो प्रश्न केला त्याच्यावर मी हे एक उत्तर देऊन तिथून निघून आले.
मग त्यानंतर तसं झाल्यानंतर मग तुम्ही अपक्ष लढण्याचा निर्णय घेतला. मग त्या दरम्यान असा तिकडून मातृश्रीवरून काही फोन वगैरे का बा थांबून जाय, काही काहीच नाही?
नाही. नाही नाही.
करो तुम तुम्हारे.
मी म्हणजे माझं काउंटिंग झालं आणि मला असं वाटतं तीन वाजता काउंटिंग झालं आणि पाच वाजता मला फोन आला की आम्ही एकनाथ शिंदे साहेबांकडनं बोलतोय.
हम्म. हम्म.
तर मला वाटलं कोणतरी गंमत करते.
त्याच दिवशी?
त्याच दिवशी, काउंटिंगच्या दिवशी.
नाही समजलो नाही मी.
काउंटिंग ज्या दिवशी माझं काउंटिंग झालं विधानसभेचं, अगदी त्याच दिवशी मला पाच वाजता फोन आला की आम्ही एकनाथ शिंदे साहेबांकडनं बोलतोय, आम्हाला तुमच्याशी बोलायचंय.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म. हा.
मला ती गंमत वाटली खरोखर की कशाला ना, म्हणजे कुठला दिवस आहे, हा काही नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
हा, हा. बरोबर, बरोबर. कॉन्टॅक्ट नाही, काही हे विषय विचारही नाही केला. हो.
आणि नंतर मग अजून चार पाच दिवसांनी फोन आला.
हम्म. म्हणजे तुम्ही त्या फोनवर रिएक्ट नाही केला, बाई येत असते जाऊ द्या.
तर नाही नाही, मी म्हटलं सम कोणीतरी काही म्हणजे लाईक समथिंग एल्स.
हा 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 हा.
तर मग चार पाच दिवसानंतर मग मला पुन्हा फोन आला आणि अ, मला ते ते जे बोलले माझ्याशी शिंदे साहेब.
हा. डायरेक्ट त्यानंतर?
हो हो.
मग तेव्हा तुम्ही एकट्या घरी होत्या का इकडे तिकडे?
मी घरी बसलेली होती.
हां, म्हणजे नॉर्मल जसं. हां, हां.
नॉर्मल नॉर्मल की त्यांचा एकच प्रश्न होता की चांगल्या लढल्या, आणि दुसरा प्रश्न होता की पासष्ट हजार मतं घेऊन घरी नको बसू, थोडासा विचार कर.
हं. हं, हं. केव्हा? हं, हं.
<laughs> अ, मग तेव्हा मला कुठे खरं वाटलं.
त्यांच्या शैलीत म्हटलं असं, हां, बरं का?
<laughs> हां.
हं.
तर मग मी त्यांना म्हणाली की साहेब अ, म्हणजे thank you,
हं, हं.
पण मी जिथे आहे तिथे राहील म्हटलं.
हं, हं, हं.
ठीक आहे म्हणे, तुमचा विचार, पण विचार कर.
हं, हं. हं, हं.
अ, मग पुन्हा तीन महिन्यांनी मला एक फोन आला.
तिकडनंच?
हो, की तुम्ही करा विचार.
हं. हं.
म्हटलं मी साहेबांची वाट पाहते म्हटलं, उद्धव साहेबांची.
पडल्यानंतरही?
हो. <laughs> कारण शेवटी ते आम ते माझं घर आहे.
हं, हं. हां, ते उनसे रिश्ता बहुत पुराना है.
हा, बहुत पुराणा आहे. आणि नंतर ते म्हणे ठीक आहे, जसं तुम्हाला वाटतंय.
हं, हं.
मग त्याच्यानंतर सहा महिन्यानंतर त्यांचा पुन्हा फोन आला की आता विचार कर, कारण एवढी मतं घेऊन घरी नको बसू, तुझ्यात सगळ्या गट म्हणजे सगळ्या क्वालिटीज आहे.
हं. हं.
आणि संजू भाऊ जेव्हा गेले, सगळ्यात पहिले भेटायला मला येणारे एकनाथजी शिंदे साहेब होते.
हं. अमरावतीत?
हो.
म्हणजे उद्धव साहेबांच्या आधी?
आधी.
अरे बापरे! म्हणजे ओळख जुनी.
त्याच्यामुळे हो, हो.
हो, बरोबर आहे.
कारण भाऊ आणि शिंदे साहेब सोबत आमदार होते.
हो. त्या टाईम हो, बरोबर.
आमदार होते. तर मग आम्ही सहा महिने वाट पाहिली की उद्धव साहेब काहीतरी आम्हाला बोलवतील आणि काहीतरी होईल.
हं. हं, हं.
त्याच्यानंतरही फारसं काही झालं नाही. पण मग मग निर्णय घेणं आवश्यक होतं एक.
हं. हं.
ज्या दिवशी मी निर्णय घेतला की बा ठीक आहे, आम्ही विचार करूया, आम्ही सगळ्यांशी बोललो, बसलो.
हं. हं.
तर मग मला तरी मी शिंदे साहेबांना म्हटलं की मी एकदा उद्धव साहेबांना भेटेल, त्यांना भेटून आल्याशिवाय मी इकडे नाही येणार.
हं. हं, हं, हं.
तर ठीक आहे, ते म्हणाले जसं तुला वाटेल तसं.
हं, हं.
अनायश मला फोन आला मातोश्रीवरून की भेटायला या.
हं, हं.
मी त्यांना सांगून गेले की मी साहेबांना भेटते.
हं. मी हं, हं.
पण जेव्हा साहेबांनी मला प्रश्न केला की तुला काय मिळालं, तर आणि त्यांनी मला म्हटलं नाही की परत ये की काही, त्या दिवशी एक डिसिजन घेतलं मी.
हं. हं, हं. तर मित्रांनो, आपल्यासोबत शिवसेनेच्या शिवसेनेच्या नेत्या प्रीतीताई बंड आहेत. अनेक मनसोक्त त्यांनी गप्पा मारल्या, विविध विषयांवर मारल्या, त्या शिवसेनात कशा गेल्या, मातोश्री मातोश्रीबद्दलही त्यांनी सांगितलं आणि सध्याच्या महानगरपालिकेच्या निवडणुकी संदर्भात त्यांचा अजेंडा काय आहे, त्यांचं मत काय आहे, तर त्यांनीही सांगितलं. तर जाता जाता मतदारांना काय आव्हान करणार?
मी मतदारांना बस एवढंच म्हणते की धनुष्यबाणा या चिन्हावर विश्वास ठेवा, माननीय एकनाथजी शिंदे साहेबांवर विश्वास ठेवा. आणि आज पूर्ण अमरावतीमध्ये एकच भगवा आहे आणि तो म्हणजे शिवसेनेचा. शेवटी निर्णय तुमचा आहे, तुम्ही ठरवाल ते होईल. आणि आम्हाला असं वाटते की तुमच्या सगळ्यांच्या मनात शिवसेना आणि धनुष्यबाण हे नक्की राहणार आहे. बस एवढंच म्हणतो.
तर मित्रांनो, ह्या होत्या प्रीतीताई बंड आणि आपण पाहता Mandal News चॅनल. तुम्ही वेळातला वेळ काढून इथे आला, मंडल न्यूजमध्ये वेळ दिला, त्याबद्दल तुमचे धन्यवाद.
धन्यवाद दादा.